दिल्लीमध्ये भाजपची शनिवारी मोठी बैठक. वर्किंग राष्ट्रीय अध्यक्षाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. पक्ष सदस्य नोंदणीसाठीही कॅम्पेन. आज निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयाची बैठक. जम्मू काश्मीरच्या निवडणुका होणार की नाही यावर घेणार आढावा. सभांना 1 लाखाची गर्दी जमवली तरच आमदारकीची उमेदवारी. उदय सामंत यांचं संभाजीनगरमध्ये विधान. 1 कोटी महिलांना लाडकी बहिणीचा पहिला हप्ता मिळण्याची शक्यता. 17 तारखेला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार. प्रायव्हेट असो की विना अनुदानित, RTE अंतर्गत 25% प्रवेश द्याच, मुंबई हायकोर्टाचे आदेश. हयगय केल्यास कारवाईचा बडगा. INS विक्रांतच्या फंडात घोटाळा केल्याची किरीट सोमय्या यांची केस बंद करायला कोर्टाचा नकार. आर्थिक गुन्हे शाखेचा रिपोर्ट कोर्टानं फेटाळला. 10वी 12वीच्या परीक्षा लवकरच घ्यायला शिक्षकांचा विरोध. नियोजन बिघडण्याची भीती. निवडणूक परिणामाचीही शक्यता. म्हाडाच्या सदनिकांचे वितरण संगणकीय सोडतीद्वारेच. अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाचा वापर करा. म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांचं आवाहन. पालघरमध्ये उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर एसीबीच्या जाळ्यात. लाच घेताना रंगेहात पकडला. 50,000ची लाच घेताना अटक. सर्वजण समान आहेत. बांगलादेशाचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांचं पहिल्यांदाच हिंदूंना सुरक्षेचं आश्वासन. ढाकेश्वरी देवीलाही दिली भेट. मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. पाकिस्तानच्या अर्शद नदीमला सरकारचं 10 कोटी रुपयांचं बक्षीस. भालाफेकीत ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मिळवल्याबद्दल बक्षीस.